मी आता उभा आहे चिपळूण तालुक्यातील उबळे गावामध्ये आणि उबळे गावातील एक खाण आहे, तिथे मी उभा आहे आणि माझ्या मागं तुम्ही पाहताय ही जी अ, पोते आहेत त्या पोत्यांमध्ये संशयास्पद अ, पावडर आहे आणि ती आता पावसाने भिजलेली आहे. मात्र ही जी पावडर, ही जी पोते आहेत ती काही दिवस म्हणजे दोन तीन दिवसापूर्वीची इथं टाकलेली आहेत आणि याचा जो वास आहे तो एकदम उग्र येत आहे आणि याच्यावर खरी माती होती, पावसामुळे ही माती म- बाजूला झाली आणि नुसती ही पोती बाहेर आलेली आहेत आणि याचा उग्रवास आल्यामुळे इथल्या सर्व जो पंचक्रोशीमध्ये घबराट पसरलेली आहे की नक्की ही जी पोते त्या पोत्यामध्ये जी पावडर कसली आहे, ती विषारी आहे की कसली आहे, कारण इथून काही किलोमीटर अंतरावर एक कापशी नदी वाहते आणि त्या कापशी नदीला जर ही केमिकलयुक्त जी पोते आहेत ती जर मिळाली तर संपूर्ण या कापशी नदीच्या दोन्ही पात्राच्या लगत ज्या विहिरी आहेत त्या विहिरींचं पाणी तिथले स्थानिक पित असतात आणि त्यांना कदाचित बाधा होऊ शकते, अधिक अ, जीव जाऊ शकतो कोणाचा तरी. या उबळे गावातील सरपंच किंवा मग पोलीस पाटील आपल्या बरोबर आहेत, आपण त्याची बातचीत करणार आहोत. नक्की हा प्रकार कधी तुमच्या निदर्शनास आला आणि तुम्ही काय पुढे कारवाई केली?
अ, दहा तारखेला पेपरला बातमी आली आणि त्या बातमीनुसार अ, सगळी यंत्रणा म्हणजे आम्हाला सुद्धा कळालं. त्याच्यानंतर आम्ही अकरा तारखेला या ठिकाणी या जागेवर आलो, परंतु जी सुरुवात आहे ह्या खाणीमध्ये यायची त्या सुरुवातीला त्या ठिकाणी सातशे आठशे पोत्यांचा एक लॉट त्या ठिकाणी सुद्धा आहे. आणि मग आम्ही प- या परिसराची पाहणी केली असता पुन्हा आम्हाला जवळजवळ हजार एक बॅगांचा ज्या ठिकाणी आता आपण उभे आहोत त्या ठिकाणी पुन्हा एक हजार म्हणजे जवळजवळ दोन ते सव्वा दोन हजार बॅगा या ठिकाणी आणले आणून टाकलेल्या आहेत दोन तीन दिवसापूर्वी. या ठिकाणी प्रश्न असा निर्माण होतो की ह्या ज्या बॅगा आहेत ह्या त्याच्या जवळ गेल्यानंतर त्याचा अतिशय उग्र वास म्हणजे केमिकल युक्त असे काही पदार्थ आहे का की ज्याच्यामुळे भविष्यामध्ये हे पा ह्या ठिकाणी जे पाणी साचतं आणि त्या पाण्याच्यामुळे जे इथून वाहणारे काही नदी, कापशी नदी असेल किंवा या गावातली नदी आहे, त्या नदींना हे पाणी गेल्यामुळे हे दूषित होणार आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे नागरिकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण आहे आणि नागरिकांना ह्याच्यापासून काही उप दुरुपयोग होऊ शकतो का अशा पद्धतीची लोकांमध्ये भीती आहे. आम्ही प्रशासन, मग तहसीलदार असेल, संबंधित पोलीस स्टेशन असेल किंवा आरोग्य उपकेंद्र आहे त्या स- आरोग्य यंत्रणेशी सुद्धा आम्ही संपर्क साधून ह्या गोष्टीची न- नेमकं काय करायला पाहिजे ह्या संदर्भात आम्ही चर्चा सुरू आहे आणि ह्या गोष्टीची लवकरात लवकर हे इथून काढलं पाहिजे, नाही काढलं तर हे पाण्यामध्ये तरंगत जाऊन हे अनेक गावांना बाधित करू शकेल अशा पद्धतीची या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली आहे.
प्रदूषण नियंत्रण मंडळाला तुम्ही कळवलेलं आहे का?
प्रदूषण नियंत्रण मंडळाला आम्ही अ, या ठिकाणी दोन दिवसापूर्वी येऊन गेलेत, परंतु निश्चितपणे येऊन गेल्यानंतर त्यांनी कोणत्याही पद्धतीचा म्हणजे प्रशा-, प्रशासनाने किंवा महसूल विभागाने सा-, स्थानिक जे सरपंच असतील, दोन्ही ग्रामपंचायती आहेत, त्यांना कुठल्याही पद्धतीचा संपर्क केलेला नाही. ते परस्पर या ठिकाणी येतात. आताच आम्ही त-, तलाठी मॅडम जवळ बोललो, परंतु त्यांना आम्ही अशी विचारणा केली की बा ह्या संबंधित ह्या, अ, गोण्या आहेत त्याचा काय तुम्ही पंचनामा केलेला आहे का, तर त्याचा पंचनामा केलेला नाही अशा पद्धतीचा त्यांनी आमच्याशी खुलासा केलेला आहे. आम्ही वरिष्ठ पातळीवर त्यांची माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीचं मोघम उत्तर देऊन ते आमची समजूत करत आहेत. पण निश्चितपणे हा लोकांच्या जीवाशी अतिशय जीवघेणा प्रकार आहे आणि हा, हा जो पदार्थ आहे हा ह्या पंचक्रोशीमध्ये कुठेच तयार होत नाही. हा एक एम I D C सारख्या किंवा के-, जे काही M I D C zone असेल किंवा केमिकल झोन असतील तशामधून हा पदार्थ या ठिकाणी आणून टाकलेला आहे. अशा पद्धतीची आम्हाला ग्रामस्थांना थोडीशी शंका निर्माण होते आणि म्हणून आमची प्रशासनाला, संबंधित प्रशासनाला विनंती आहे की निश्चितपणे याचा शोध घेऊन सखोल तपास करून दोषींवर योग्य ती कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी आम्ही संबंधित यंत्रणेकडे करणार आहोत.
ही दीड ते दोन हजार पोती नक्की टाकली कोणी आणि याचा जो वास आहे तो संबंधित जी बाजूलाच एम I D C आहे, लोटे एम I D C, तिथला जो उग्रवास होतो तसाच उग्रवास इथेही येतोय असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे आणि याला जबाबदार कोण असे स्थानिक प्रश्न अ, उ- उपस्थित करतायत. कारण प्रफुल्लसह मी राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, चिपळूण, Ratnagiri.